लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. ज्या लाडक्या बहिणींचा हप्ता आलेला नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. ज्या लाडक्या बहिणींचा हप्ता आलेला नाही, या लाडक्या बहिणींची काही कारणं आहेत, ती शासनाच्या वतीने सादर करण्यात आलेली आहेत. तर शासनाच्या सन्माननीय मंत्री आदितीजी तटकरे यांनी अशा प्रकारची माहिती सादर केलेली आहे की लाडक्या बहिणींचा हप्ता आलेला नाही म्हणजे त्या लाडक्या बहिणींची जी KYC आहे ती चुकलेली आहे. ज्या लाडक्या बहिणींनी KYC घरी केलेली आहे तर अशा लाडक्या बहिणींची जी KYC आहे ती चुकलेली आहे, त्यांना जो हप्ता आहे तो बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणी ह्या जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा तहसील कार्यालय असेल या ठिकाणी यांनी तक्रार केल्याच्या नंतर पुन्हा एकदा लाडक्या बहिणीसाठी KYC करण्याची जी प्रक्रिया आहे ती शासनाकडून सुरू केली जाणार आहे. तर मी या व्हिडिओच्या निमित्तानं विनंती करेल की आता KYC करण्याची जी प्रक्रिया आहे शासनाच्या वतीने पुन्हा एकदा सुरू करण्यात येणार आहे. याच्या व्यतिरिक्त ही जी KYC आहे ती ऑफलाईन स्वरूपामध्ये करण्यात येणार आहे, म्हणजे ऑफलाईन याची KYC जी आहे ती केली जाणार आहे. ही जर KYC करायची असेल तर आपल्याला शासनाच्या वतीने अंगणवाडी ज्या सेविका आहेत या अंगणवाडी सेविका यांच्याकडून आपल्याला लाडक्या बहिणीची जी KYC आहे ती करावी लागणार आहे. आता काय करायचं आहे, ह्या ज्या लाडक्या बहिणी आहेत या लाडक्या बहिणींची KYC करण्यासाठी आपल्याला अंगणवाडी ज्या सेविका आहेत यांच्याकडे जाणं आवश्यक आहे. यांच्याकडे गेल्याच्या नंतर आपल्याला त्यांच्याकडे जो एक फॉर्म आहे तो आपल्याला सादर केला जाईल. तो फॉर्म जो आहे तो आपल्याला भरायचा आहे आणि ऑफलाईन स्वरूपामध्ये आपली KYC करायची आहे. आणि याच्या व्यतिरिक्त लाडक्या बहिणींसाठी अंगणवाडी सेविकांकडून एक सर्वे जो आहे तो देखील केला जाणार आहे. म्हणजे चारचाकी गाडी आहे का, वार्षिक उत्पन्न किती आहे, अशा बऱ्याचशा ज्या KYC आहेत त्या केल्या जाणार आहेत. तर याचा जो फॉर्म आहे तो देखील आपल्याला भरावा लागणार आहे. फॉर्म कोणता भरावा लागणार आहे, कशा पद्धतीने भरावा लागणार आहे, आपल्याला काय केल्याच्या नंतर पैसे जे आहेत रेग्युलर चालू होणार आहे, त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो आपल्याला संपूर्ण पाहणं अतिशय आवश्यक आहे. तर याची सविस्तर माहिती जाणून घेऊया. आता KYC करण्यासाठी लाडक्या बहिणींना अंगणवाडी सेविका यांच्याकडे जायचं आहे. यांच्याकडे गेल्याच्यानंतर राज्य शासनाच्या वतीने जे फॉर्म आहेत ते लाडक्या बहिणीसाठी अंगणवाडी सेविका यांच्याकडे सादर करण्यात आलेले आहेत. सन्माननीय मंत्री आदितीजी तटकरे यांनी महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे त्याबाबतचे जे परिपत्रक आणि संपूर्ण माहिती जी आहे ती सादर करण्यात आलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने राज्य शासनाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या माध्यमातून ज्या अंगणवाडी सेविका आहेत यांना संपूर्ण माहिती जी आहे ती सादर करण्यात आलेली आहे. आता ह्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या प्रत्येक महिलेच्या, ज्या लाडक्या बहिणींना पैसे येत नाहीत अशा सर्व महिलांच्या घरोघरी स्वतः फिरणार आहेत आणि जो फॉर्म आहे तो भरून घेणार आहेत आणि ऑफलाईन स्वरूपामध्ये सर्वे करून ही संपूर्ण माहिती शासन दरबारी पाठवणार आहेत. त्यानंतर हे जे पैसे आहेत हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. तर अशा प्रकारची एक अपडेट आहे. त्यासाठी विनंती करेल की आपल्याला आपले जे पैसे आहेत ते रेग्युलर सुरू करायचे असतील तर आपल्याला अंगणवाडी सेविका यांच्याकडे भेट देणं आवश्यक आहे.